दिव्यांगांना घरकुल आणि पाच टक्के निधी वाटप करा, मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे. दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी आणि घरकुल न दिल्यास मोर्चा काढणार, मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचा इशारा. आज दिनांक वीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील दिव्यांगांना पाच टक्के निधी आणि घरकुल देण्यात यावं अशी मागणी मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी महानगरपालिकेकडे केली आहे. दिव्यांग यांना घरकुल आणि पाच टक्के निधी खर्च न केल्यास मोर्चा काढणार असल्याचा इशारा मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी दिला आहे.
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. आज अनेक दशकापासून जालना शहरातील व जिल्ह्यातील दिव्यांग बांधव हे जवळपास जालना शहरामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात आहे. मोठ्या प्रमाणात असल्यामुळे महानगरपालिकेचं नैतिक जिम्मेदारी आहे की जो पाच टक्के निधी त्याच्यावर खर्च करावा आहे किंवा त्याला घरकुल असेल, त्याला कुठे उद्योग धंद्यासाठी जागा द्यायची असेल किंवा मग त्याचा उदरनिर्वाह कसा होत असेल, हे महानगरपालिकेचं पाहणं पहिलं कर्तव्य आहे. तरीही महानगरपालिका दिव्यांग बांधवावर अक्षरशः लक्ष देत नाही आहे. म्हणून महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आम्ही ह्या गोष्टीचा असा जाहीर निषेध करतो. आयुक्त साहेब, तुम्ही लवकर जागे व्हा आणि त्या दिव्यांग बांधवाला न्याय द्यावं, कारण की ते बिचारे एवढ्या परेशानीमध्ये दिव्यांग असून सुद्धाही ते उपोषण करतात. तुमच्या नगरपालिका लोक मोर्चा मोर्चा काढतात, आमच्यासारखे लोक त्याच्यात सहभागी होतात, तरीही तुम्हाला आतापर्यंत जराशीही तुमच्या कानावर असे रू कशी रेंगती तशीही रेंगून गेली नाही असं आम्हाला तुमच्यावर डाऊट आहे. अगर तुम्हाला थोडंसं ह्या दिव्यांग बांधवाच्या बरा बारात काही वाटत असेल ना, तर आमची अशी विनंती आहे की तत्काळ ह्या लोकांच्या तुम्ही सगळ्या बा बाबी चेक करून यायला घरकुल असेल, यायला उद्योगधंद्यासाठी जागा असेल, हे लवकरच्या लवकर देण्यात यावी. कारण की राज्य शासनाचा जी आर असा आहे की तुम्ही त्याला पाच टक्के निधी हा महानगरपालिकेमार्फत द्यायलाच पाहिजे. म्हणून तुम्हाला अशी विनंती, तत्काळ हा निधी याच्यापर्यंत पोहोचत करा, नाही तर दिव्यांग बांधवाला घेऊन आम्ही महाराष्ट्र निर्माण सेना तुमच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.